मंडळी, माणूस देवळात जाऊन सुद्धा दुकानात गेल्यासारखाच वागत असतो. चार आठाने टाकतो आणि काही ना काही मागतच असतो. पैसे दिल्याशिवाय काम होत नाही यावर माणसाचा हमखास विश्वास आहे. अगदी देव सुद्धा याहून सुटू शकला नाही. माणसाला खरा देव, धर्म, अध्यात्मक अजूनही समजलाच नाही. त्यामुळे समाजातील देव, धर्म, अध्यात्मक यांचा विपर्यास होऊ लागला आणि यातूनच अंधश्रद्धेचा जन्म होऊन अंधश्रद्धा श्रद्धेच्या मुखवट्याखाली थैमान घालू लागली. म्हणूनच या व्यासपीठालाही अंधश्रद्धा समाजाला लागलेली कीड या विषयावर विचारमंथन करण्याची गरज वाटू लागली. ज्ञाते, श्रोते आणि वक्ते हो, मी कुमारी साक्षी राजेंद्र सांगोलकर, शांतिनिकेतन कन्याशाळेची विद्यार्थिनी, तुम्हा सर्वांना अभिवादन करून अर्थातच विषय मांडत आहे अंधश्रद्धा समाजाला लागलेली कीड. अर्थातच अंधश्रद्धा हा एक अपुरूपी विषय आहे. हा एक वैचारिक सामाजिक प्रबोधनाचा विषय आहे. हा ही एक विचाराची ठिणगी आहे आणि माझा विश्वास आहे की ठिणगीचा वणव्याशी आणि थेंबाचा सागराशी आप्त संबंध असतो. मग या अंधश्रद्धेच्या अहंकारात आमच्याकडे गणपती दूध पिऊ लागला. एखादा बुवा लाकडी ठोकळा कानाला लावून अल्लाला फोन लावू लागला. एखादी मा स्त्रीच्या पोटावरून हात फिरवून तिला गर्भपण देऊ लागली आणि एकविसाव्या शतकात आपणास लाजेने मान खाली घालल्याशिवाय पर्यायच उरला नाही. एकविसाव्या शतकात वावरणारे आपण आजही अगदी रानटी, दैवाधीन, परावलंबी जीने जगत आहोत. पाण्याला हस्तस्पर्श करून पाणी गोड करणाऱ्या गोड बाबाचा इथे सुकाळ आहे, तर नगर भागात लकी स्टोन विकणाऱ्यांचा धंदा तेजीत आहे. वास्तविक पाहता लकी म्हणजे नशीबवान आणि स्टोन म्हणजे दगड, आणि हा नशीबवान दगड खरेदी करणारे दगड अंधश्रद्धेला सहज बळी पडू लागले. देवधर्माच्या नावाखाली पुरोगामी विचारांच्या महाराष्ट्रात यात्रा जत्रांची रेलचेल असते. देवदिकांना प्रसन्न करण्यासाठी कोंबड्या बकरांचा नैवेद्य दाखवला जातो. रक्तमांसाचा चिखल होऊन माणसाच्या अंधश्रद्धेचा इथेच कडेलोट होतो. देवधर्माच्या नावाखाली ब्रँडीच्या बाटल्या मोकळ्या केल्या जातात. नशापातात तर होऊन मजा लुटली जाते. चमत्काराच्या नावाखाली ढोंगी बुवांचा, बाबांचा, भक्तांचा इथे प्रचंड सुकाळ आहे. म्हणूनच समाजात अंधश्रद्धेचा पूर आला आहे. संत तुकोबांनी आपल्या अभंगातून या ढोंगी वैराग्यांचा पर्दाफाश करताना म्हटले आहे, ऐसे कैसे झाले बोंधू, कर्म करुनी म्हणते साधू, अंगा लावूनी राख, डोळे झाकूनी करती पाप, दावूनी वैराग्याचा करडा, भोगी विषयाचा सोहळा, तुका म्हणे सांगू किती, जळव त्यांची संगती. मंडळी, समाजात अंधश्रद्धा पाहावयास मिळण्याचे मुख्य कारण म्हणजे.
समाजातील तीन प्रकारचे लोक, रडवे, कडवे आणि भडवे. पहिले म्हणजे रडवे, स्वतःवर कितीही अन्याय अनाचार झाला तरी गप सहन करून घेणारे. दुसरे म्हणजे भडवे, समाजातल्या सामान्य लोकांना अंधश्रद्धे देवधर्माच्या नावाखाली फसवणूक करणारे. आणि तिसरे म्हणजे कडवे, जे भडव्यांशी कडवेपणाने झुंज देणारे, म्हणजे समाज सुधारक होय. आणि अशा या समाज सुधारकांची आज जाणीव आहे, म्हणूनच अंधश्रद्धांनीही मूळ धरले आहेत. मंडळी, मला सांगा, जी माणसं चार पाच दिवस आंघोळी करत नाही त्यांच्या अंगात देव येईल का? असा सामान्य विचार माणसं करतच नाहीत. याच माणसांच्या धर्मभोळेपणाचा फायदा घेऊन देवऋषी लोकांनी या अंधश्रद्धा समाजात जाणीवपूर्वक पसरवल्या आहेत. देवऋषींचा समाजावर प्रभाव असतो याचे मूळ कारण म्हणजे देवऋषी चमत्कार करतो, चेटू करतो, करणी करतो, भानामती करतो, भूत भूत उतरवतो इत्यादी कल्पना. पण हे सगळे खोटे आहेत. देवऋषी मूठ मारतो. मला एक सांगायचं आहे त्या देवांच्या ऋषींना की पाकिस्तानाच्या सीमेवर जा आणि काय मुठी मारायच्या आहेत, काय मुठी आवळायच्या आहेत त्या आवळून घ्या, पण पण शत्रू सैन्याला एकाच दमात मारून टाका, म्हणजे भारताची कायमची डोकेदुखी बंद होईल. माणूस झपाटल्यासारखा करतो. माणसाचे झपाटलेले पण हे त्याच्या मूळ स्वभावातच असते. अंगात येणे, भूत दिसणे, घाम फुटणे इत्यादी कल्पना हे सगळे माणसाच्या मूळ स्वभावातच आहे. मंडळी, मला तुम्हा सर्वांना एकच कळकळीने सांगायचं आहे की देव हा भक्तीचा भावाचा भुकेला असतो, तो पैशांचा नसतो. म्हणूनच बहिणाबाई चौधरी म्हणतात, सोन्या रूपात मडला मारवाड्यांचा बालाजी, शेतकऱ्यांचा विठोबा, पाना फुलात राजी. एवढं बोलून मी माझ्या भाषणास पूर्णविराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.